शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती ट्विटर आणि भारत सरकार पुन्हा आमने सामने आले आहेत आणि याला कारण ठरतंय ते काही ट्विटरवरील अकाउंट. शेतकरी आंदोलनाविषयी काही ट्विट करण्यात येणारे अकाउंट्स ब्लॉक करण्याचे भारत सरकारने आदेश दिले आणि पुन्हा ट्विटर आणि भारत सरकारमध्ये वादाची ठिणगी पडली. नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत Sakal. Social media platform X म्हणजे पूर्वीचं ट्विटरने नुकताच एक खुलासा केला आहे. narendra modi सरकारने जारी केलेल्या आदेशांचे पूर्णपणे पालन करून त्याचं उत्तर म्हणून भारतातील काही भागांमध्ये सुरू असलेल्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाविषयी अकाउंट्स आणि पोस्ट आम्ही काढून टाकले आहेत. एका एक्स पोस्टमध्ये बुधवारी रात्री उशिरा ग्लोबल एन्व्हायरमेंट अफेअर्स हँडल्सने विशिष्ट खाती आणि पोस्ट निलंबित करण्याची मागणी करणाऱ्या भारत सरकारने जारी केलेल्या कार्यकारी आदेशांची माहिती दिली होती. पण हे अकाउंट्स आणि पोस्ट काढून टाकताना एक्सने अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा पुन्हा एकदा उपस्थित केला आहे. तसेच काही प्रोफाईल दिसेनासे झाल्यास याविषयी एक कॅम्पेन चालवण्यात आलं. त्यानंतर एक्सने संबंधित खात्याची ओळख उघड केली नाही, परंतु शेतकरी आंदोलनाशी संबंधित असणारे 177 अकाउंट्स आणि वेब लिंक्स तात्पुरत्या ब्लॉक करण्याचे आदेश सरकारने दिल्याची माहिती समोर दिली. तर पिकांसाठी किमान आधारभूत किमतीची म्हणजेच MSP कायदेशीर हमी आणि शेतकरी कर्जमाफी यासही त्यांच्या मागण्यांसाठी भारतभरातील शेतकरी सध्या आंदोलन करत आहेत. या पार्श्वभूमीवरती अंबाला, कुरुक्षेत्र, मैथल, जिंद, हिसार, फतेहाबाद आणि सिरसा जिल्ह्यातील कार्यक्षेत्रात हरियाणाच्या सरकारने 7 जिल्ह्यांमध्ये मोबाईल इंटरनेट आणि बल्क SMS सेवांवरती बंदी 23 फेब्रुवारीपर्यंत वाढवली होती. तर भारत सरकारने कार्यकारी आदेश जारी केले आहेत, ज्यात एक्सने विशिष्ट खाती आणि पोस्टवरती कारवाई करणे आवश्यक आहे, ज्यामध्ये पूर्णतः दंड किंवा कारावासाची शिक्षा होऊ शकते. आदेशाचे पालन करून आम्ही ही खाती आणि पोस्ट भारतातच रोखू, तथापि आम्ही असहमत आहोत. या कृती आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य या पोस्टपर्यंत वाढवायला हवे. आमच्या भूमिकेशी सुसंगत भारत सरकारच्या ब्लॉकिंग आदेशांना आव्हान देणारे रिट अपील प्रलंबित असल्याचंही एक्सने यावेळी सांगितलं. तर एक्सला सरकारी निर्देशनाचे पालन करण्यास भाग पाडण्याची आणि विशिष्ट अकाउंट्स बंद पाडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. 2023 मध्ये ट्विटरचे संस्थापक आणि तत्कालीन CEO jack यांनी दावा केला होता की 2020 आणि 21 मध्ये 3 नवीन कायद्याविरोधात शेतकऱ्यांच्या आंदोलनादरम्यान कंपनीने सरकारवरती टीका करणाऱ्या पोस्ट काढून न टाकल्यास मोदी सरकारने कर्मचाऱ्यांवरती छापे टाकण्याची आणि ट्विटर बंद घालण्याची धमकी दिली होती. तीव्र विरोधानंतर सरकारने अखेर शेतीविषयक कायदे मागे घेतले.
पण आता तसंच काहीतरी यावेळेसही होताना दिसतंय, कारण का काही विशिष्ट अकाउंट्स ब्लॉक करण्यासंबंधित सरकारने ट्विटरला विनंती केली आहे आणि त्या विनंतीला मान देत ट्विटरने ती अकाउंट ब्लॉकही केली आहेत. पण एकूणच या मागणीला आणि त्या प्रक्रियेला ट्विटर कुठेतरी सहमत नसल्याचंही दिसून येतं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.